हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 6:30, 6:45 वाजले. तर सकाळी सकाळी ना माझी देवपूजा झाली आहे आणि काल आई आली होती, तर आज ती घरी निघाली आहे. तर जायच्या आधी आहे ना जरा 10-5 मिनटं वेळ बाकी आहे, तर तिने ना तांदूळ काल नीट करून ठेवेल होतं रेशनचं, तर ते भरून ठेवू राहिले टाकीत. ती म्हणे राहिलं तर असंच राहील, तर मग तिने भरून ठेवायला घेतलं. इथं माझा स्वयंपाक चालू आहे, कारण आम्हाला आहे ना नाशिकला जायचं आहे, तर आधीसाठी स्वयंपाक बनवून ठेवते. आम्हाला डब्बा चालवला आहे आणि आई दादा पिकअपमधून गहू तांदळाचे कट्टे उतरू राहिले, तोपर्यंत त्यांना वेळ आहे. तर माझे ना लोणच्याची बरणी पण दिली आहे. आई घरी लोणचं बनवणार आहे, तर मग मला लोणचं पण देणार आहे. तर ती म्हणे बरणी देऊन टाक. त्याच्यानंतर इथं तिने आहे ना हे शेवया वगैरे सर्व काही व्यवस्थित ठेवलं आहे. आता ती आई आणि दादा आहे ना मामांच्या घरी चालले दीदीला भेटायला आणि आता आम्ही पण नाशिकला चाललो आहे. यांचा आहे ना आज शेवटचा लॉचा पेपर आहे. तर मी भाजी बनवली, आईने पोळ्या बनवल्या, त्याच्यामुळे आम्हाला पण डब्बा चालवला आहे. आणि इथं बघाल ना तर आम्ही नाशिकमध्ये म्हणजे एंट्री करता करताच आहे ना आमच्या गाडीचा आहे ना थोडासा अपघात झाला. तर आम्हाला कोणाला काही लागलं नाही, पण मागच्या बाजूने आहे ना डंपरनी गाडी दाबली आणि पुढच्या बाजूला आहे ना टेम्पो होता, तर दोन्हींनी मिळून गाडी दाबली. तर गाडीची ना एवढी नुकसान झाली आणि थोडक्यात आम्ही पण म्हणजे बचावलो, कारण सिग्नलवरच हा अपघात झाला. सिग्नलला गाड्या म्हणजे सावकाशच पुढं पुढे जातात, त्याच्यामुळे आमची पण गाडी सिग्नलला थांबणार होती. तर तेच इथं अशा गाडीचा आहे ना प्रॉब्लेम झाला. मागच्या बाजूने आहे ना डंपरनी तिला दाबलं, तर इकडची बाजू दाबल्या गेली, त्याच्यामुळे ना पुढे आहे ना ती गाडी सरकत सरकत टेम्पोवर गेली. तर बघा एवढी गाडीची नुकसान झाली. आणि आत्ता आहे ना आम्ही शोरूमला आलो आहे, सेवाच्या शोरूमला. तर माझ्या दादांना पण मग फोन करून सांगितलं, तर ते घरी पोहोचलेच होते, कारण मी त्यांना जेव्हा आधी फोन केला ना तर तेव्हा काही त्यांना सांगितलं नव्हतं, ते घरी पोहोचले नव्हते, मोखाड्यावरूनच माझ्याकडून चालले होते. पण मग नंतर पुन्हा एक फोन केला आणि त्यांना सांगितलं का असं असं झालं. मग ते आणि दीपक आहे ना लगेच नाशिकला आले. तर त्यांचं तर खरं नाशिकला आज काही काम नव्हतं, पण खास गाडी बघायला आणि आम्हाला काही लागलं आहे का वगैरे तेच बघायला. तर आमच्यासोबत आहे ना मोना पण होती, म्हणजे माझ्या मामे भावाची बायको, ती पण नाशिकला चालली होती. तर आम्ही तिघंजणं गाडीमध्ये होतो, पण आम्हाला कोणाला काही लागलं नाही, फक्त गाडीची काच वगैरे फुटली जरा, गाडीची नुकसान भरपूरच झाली. पण आम्हाला आहे ना काही कळलं पण नाही का ते लोकांना काही सांगायचं भांडायचं, आम्ही त्यांना काही बोललो नाही, त्यांच्या गाडीचा नंबर वगैरे काहीच घेतलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला ते काही कळालंच नाही. तर आता कमीत कमी 60-70 हजार रुपये गाडीला खर्च सांगितला आहे, कारण एवढी काच पण गेली आहे. तर जिथं मी बसेल होते ना, माझ्याच समोरची काचेला तडा गेला आहे, तर ती पण फुटली आहे. तर बघू आता शोरूममध्ये जातोय, काय सांगतात वगैरे. इन्शुरन्स आहे तर निम्मा, कारण आता आमची गाडी 8 वर्षाची झाली आहे. 2016मधली लक्ष्मीपूजनच्या दिवशीच आम्ही ही गाडी घेतली होती. तेव्हापासून आजपर्यंत कधी गाडीकडून काही त्रास तकलीफ आम्हाला कधी झाली नाही. एकदम आमचा प्रवास सुखा समाधानाचा आनंदाचा व्हायचा. पण चला आलं झालं ते, त्याला काय आपण करू शकत नाही. तर त्याच्यामुळं आम्ही कधी असा अनुभव घेतला नव्हता, माहीत नव्हतं, काही नव्हतं. त्याच्यामुळे ना आम्ही त्या लोकांना काही बोललोच नाही. आणि आम्हाला माझ्या दादांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं का तुम्ही तिथं जागेवर पंचनामा वगैरे करायचा होता, पोलीस कंप्लेंट केली असती तर थोडीफार भरपाई मिळाली असती. पण मग हे म्हणे जाऊ दे चल, आपल्याला तर काही झालं नाही ना, ते मेन आहे. त्याच्यामुळं मग आम्ही काही बोललो नाही आणि आम्हाला खरं सांगायचं तर सुचलंच नाही. तर भरपूर अशी गाडीची नुकसान झाली आहे. तर पुढचं बोनेट वगैरे सर्व काही चेंबलं आहे, तर ते पण आता बदलवणार आहेत. मग आता बघूया गाडी. माझे दादा आणि दीपक येऊ राहिलेत, तोपर्यंत आहे ना शोरूमचे माणसं गाडी बघू राहिलेत.
ते गाडी लागली तिकडे.
इथं पण.
इकडे लाईटचं हे व्यवस्थित आहे, लाईटचं नाही. वायरिंग तुटले म्हणून ते पडलं.
तुटली ते?
तुटले म्हणून ते पडलं ना. तो याच्यात बसलेला असतो ना.
असं. काच पण फुटली.
चालू आणली आम्ही, काही चालवायला काय प्रॉब्लेम नाही. काय लागलं?
पॅन कार्ड, गाडी कोणाच्या नावावर आहे?
हां?
गाडी कोणाच्या नावावर आहे?
माझ्याच.
तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड लागेल.
आधार कार्ड आणि ते कुठे आहे?
असं नाही.
हा पत्र्याचा आहे फक्त. हा वाकून नाही होणार का?
हो, झालं. ठीक आहे, 50
काच.
हो, हा आपली काच मागे हे आहे ना, याची लाईट पडली ते आहे आतमध्ये.
ती डिकीत ठेवेल.
ते जे ब्रॅकेट आहे ना, हे जे लागतं एक लाईट, ते
हां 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 हां, ठीक आहे ठीक आहे, क्रॉस
हे हे
तुटलेलं आहे. ते तुटले.
हा नवीन तरी माहीत नाही.
हा बा यांनी कोणता?
कोणता हा मागचा धरायला हायवाला.
हो, तेव्हा इकडे मी बघितलं तेव्हा मी म्हणलं आओ म्हणलं गाडी आपली.
हाय पीस गेला, हाय पीस गेला,
सावकाश पत्र आहे.
हा येईल.
हाय गेला आणि इकडे गेला.
काच फुटली, काच काच फुटली.
काच फोडली.
बोनेट चेंबलंय.
मग रिपेअर होईल.
हा तुमच्या हाताजवळ दादा इन्शुरन्स.
इन्शुरन्स
इन्शुरन्स तुमच्या गाडीच्या इन्शुरन्स बरोबर आहे.
हा तिथं निघलं दादा, आरशाचे तिथं तो बघा ना तेवढा समोर समोर. हा
तो निघला ना बाहेर निघला.
नाही, हा गेला तुम्ही.
दरवाजाला नाही काय, दरवाजाला नाही काय.
हा आपल्या तुझ्यासारखंच झालं.
त्याने आपल्याला त्याच्या बाप्पा लोटलं,
हा एक पीस गेला, हा गेला, काच गेली.
प्लास्टिक प्लास्टिकचा
त्याने लोटलं.
तुम्ही मुळात त्याला लोटणाऱ्याला धरायला लागत होतं. तुम्ही त्याला तुम्ही
यांनी बरोबर तुम्हाला
तो म्हणा याने नाही तुम्हाला धक्का दिला,
त्यांनी गाडी अशी एवढ्या जागेत घातली, अशी गाडी घातली त्यांनी तुम्हाला
तो डिवायडर कड होता.
म्हणजे आता दरवाजा होईल रिपेअर म्हणायला तो.
हे बघा इथं पण फाटला बघा ना, हे बघा दादा,
मग ते मागचे पुढचे दोन्ही पाय गेले, लाईट पण गेली, लाईट
प्लास्टिकचा
ही लाईट टाकायच लागेल का?
पण. मग
10 का किती हजार म्हणे,
हा
पहिली फुटलेलीच होती.
10 का काय हजार म्हणे लाईटीची, असं काहीतरी ते म्हणत होते.
एक लाईटची पुढचा लाईट काय
कोणची लाईट आहे?
हिचे
पुढे
पण नाही,
मग कोणतीच ही काय ती आहे ना?
पुढचा फुटलाय का?
नाही ती चांगली.
ते चांगलं आहे.
त्याचे अहो.
ते झाल्यानंतर आहे ना मग आम्ही यांच्या लॉ कॉलेजला गेलो, तिथे यांनी पेपर दिला. त्याच्यानंतर आहे ना माझं दातांचं काम वगैरे करून गाडी कारण चालूच होती, तिला काही प्रॉब्लेम वगैरे आला नव्हता किंवा टायर वगैरे काही टायरला पण झालं नव्हतं. त्याच्यामुळे ना सर्व काही कामं करून घरी येताना ना आम्ही गाडी जमा केली. मग दादांनी आम्हाला ठक्कर स्टँडला उतरवलं आणि त्याच्यानंतर आहे ना मग आम्ही घरी निघून आलो. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 6 वाजले आणि गडगड्यांचा तुम्हाला आवाज येऊ राहिला आहे. बाहेरचं वातावरण पण बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. फुल पाऊस भरलाय, लाईटी गेल्यात, पण इन्व्हर्टर आहे त्याच्यामुळं काही नाही. पण मेन प्रॉब्लेम हा झाला आहे, कवरची पाण्याची टाकी ना पूर्ण रिकामी झाली. आत्ताच आधी जाऊन आला, बघितली टाकी तर पूर्ण रिकामी आहे. म्हणजे जो खाली पाणी यायचं पाईप आहे ना त्या लेवलला आहे ना पाणी राहिलं आहे. म्हणजे कमीत कमी 7-8 तांबे पाणी असेल टाकीमध्ये एखादा हंडा, तर मला पाणी नाही घरामध्ये, माठ भरेले, फिल्टर भरेले, पण वापरायला वगैरे पाणी लागतंय. तर आत्ता ना इथून शेजारच्या फ्लॅटमधून आहे ना आधी बादली नाही ना 2-4 बादल्या घरात पाणी ठेवू राहिले, कारण त्या टाक्या पण आम्ही ना दररोज भरून ठेवतो. आज सकाळी टाकी लावली होती पण व्होल्टेज कमी असल्यामुळे ना यांनी बंद केली, तर मला वाटलं फुल टाकी आहे का काय. आणि विजा वगैरे कडकडू राहिल्यात, भरपूर वातावरण पावसाचं झालंय. तर चला मी तुम्हाला दाखवते. हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आल्यानंतर आहे ना मग काही आम्ही शूट वगैरे मी केलं नाही आणि माझा मूड पण नव्हता. आम्ही जेवणाचे डबे वगैरे नेले होते ना, तर ते डबे पण तसेच, कारण आमच्या गाडीला 8 वर्ष झाले, पण 8 वर्षात कधी असं काही, 8 वर्षात इतका प्रवास केला ना, पण कधी असं काही बघायला मिळालं नाही ना, त्याच्यामुळं खूपच वाईट वाटलं मला. त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ शूटिंग काढली नव्हती. भांड्याची पाटी घासून ठेवले भांडे ते पण लावायचे आहे. आणि बाहेर आहे ना खूप वादळ वारं सुटलं आहे, तर इथे ना एका मोठ्या पातेल्यामध्ये ना गरम पाणी व्हायला ठेवलं आहे, तर खरवस बनवायचा आहे. तर चला आता तुम्हाला पण मी दाखवते खरवस कसा बनवायचा. तर ह्या पातेल्यामध्ये ना कच्चं दूध आहे, गाईचं दूध आहे, गाय जनली आहे माझ्या मावशीची आणि त्यांची. तर मावस भाऊ आले होते दूध घेऊन, तर आता आहे ना खरवस बनवणार आहे. तर हे 1 लिटर दूध आहे, बाटलीमध्येच त्यांनी हे दूध आणलं होतं, तर पूर्ण 1 लिटर आहे. आणि गाईचं दूध असल्यामुळे ना बघा ना पिवळं मस्त दिसतंय. तर त्याच्यामध्ये ना आता जायफळ किसून टाकते आणि वेलची टाकायची आहे, त्याच्यानंतर केशर टाकले, काजू बदाम हे सर्व काही टाकायचं आहे, गूळ टाकायचा आहे. तुम्हाला साखर टाकायची असली ना तर तुम्ही साखर पण वापरू शकता, पण मी गूळ वापरणार आहे. तर गूळ आहे ना सर्वात आधी ना बारीक सुरीना करून घेतला आणि तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. तर त्या दुधामध्ये ना आपलं जे दररोजचं चहाचं दूध असतंय ना ते पण टाकायचं आहे. तर 2 ते 3 कप आहे ना ते दूध पण टाकलं आहे. त्याच्याने ना खरवस मस्त मऊ लुसलुशीत होतो, त्याच्यामुळे ना ते दूध टाकलं आहे. तीन हे टाकलेच काय कप, 3 कप दूध टाकलं आहे. व्यवस्थितपैकी मिक्स करून द्यायचं आहे. तर बारीक किसलेला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स होऊन द्यायचं आहे. गूळ पूर्ण वितळवायचा आहे, तसेच ठेवायचा नाही आहे गूळ. आणि इथं तुम्हाला गूळ नसेल टाकायचा, तुम्ही साखर टाकली ना तरी पण चालू शकतं, पण गूळ टाकला ना तर अजूनच मस्त अशी चव लागते. तर व्यवस्थित आता ना गूळ वितळून घेते, मिक्स करून घेते आणि पातेल्यामध्ये ना गरम पाणी व्हायला ठेवलं आहे ना, तर पाणी पण मस्त अशी त्याला उकळी आली आहे. मोठं पातेलं घेतलं आहे म्हणजे कसं खरवस पण एकदम छान होईल, वाफेवर करायला लागतो, जसं आपण खमण ढोकळा बनवतो ना त्याच पद्धतीने आहे ना इथं खरवस पण आपल्याला बनवायचं आहे. तर बघा बाहेरचं वातावरण फुल असं पावसाने भरलं आहे ढग आणि कदाचित आता पाऊस सुटलंय, विजांचा कडकडाट चालू झाला आहे.
वादळ वारं सर्व काही
फ्रीजच्या पिना काढलाय, टीव्हीच्या पिना काढलाय. तर पावसाळ्यामध्ये ना ही जरा काळजी घ्यायची आहे, नवीन नवीन तरी काळजी घ्यायची आहे, नाहीतर काय होतं आत्ता सुरुवातीलाच आहे ना TV, fridge, washing machine जे काय आहे ना लाईटच्या वस्तू इलेक्ट्रॉनिक त्या खराब होऊन जातात.
त्याच्यामुळे ना सुरुवातीला जरा काळजी घ्यायची. खूप पाऊस पडायला लागला ना का मग काय हरकत नाही, तेव्हा काय होत नाही. पण आता सुरुवातीला हे विजा वारांनी ना फ्रीज वगैरे लाईटच्या वस्तूंची खराबी होते. तर इथे ना पाणी उकळलं आहे, त्याच्यामध्ये ना आता खरवसचं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यानंतर दुसरं एक झाकण ठेवलं आहे आणि वरतून झाकण ठेवलं आहे. गॅस फुल केली आहे आणि आता खरवस 15 ते 20 मिनटासाठी होऊन देते. विजांच्या गडगडाटामध्ये पाऊस सुरू झाला आहे. हे बघा कसा पाऊस पडू राहिला आहे आणि झाडं मस्तपैकी डुलू राहिलेत. झाडांना पण पाणी मिळेल. आज झाडांना पाणी घातलं नाही कारण मी नाशिकला गेले होते. बघा पाऊस, हवा एकदम गार सुटले असे, गारवा मस्त थंडावा लागू राहिला, पण विजा खूप होऊ राहिल्यात आणि वारं पण भरपूर आहे. बघा रस्ता ओला झालाय. आता नाही तर आपण बघूया खरवस तयार झालाय का. आत्ताच गॅस बंद केली आहे. केशर टाकले होते तर त्याच्यामुळे ना मस्त असा फ्लेवर येऊ राहिला. हां, हे बघा सुरीला लागला नाही म्हणजे आपला खरवस तयार झाला आहे आणि मऊ झाला आहे. तर त्याचं कारण आपलं जे घरचं दूध असतंय ना ते त्याच्यामध्ये टाकलंय ना, त्याच्यामुळे ना मऊ लुसलुशीत खरवस होतो. तर इथे बघा छान असा आपला खरवस तयार झाला आहे. आता याच्या वड्या पाडायच्या आणि त्याच्यानंतर खायचं, किंवा तुम्हाला आहे ना किसून म्हणजे असं खरवस किसायचा किसणीने तुपामध्ये परतून आणि हां, गाईच्या दुधाचं आहे सांगितलं ना.
गाईच्या दुधाचं आहे.
हां, कसलं आहे?
गाईच्या दुधाचं.
आज पण आहे ना मी नाशिकला गेले होते, तर आज मी एकटीच गेले होते. यांच्याच कॉलेजला जायचं होतं, असाइनमेंट एक द्यायची बाकी होती. तर सरांना त्यांनी विचारलं होतं, तर ते म्हणे कोणी आणून दिली ना जमा करायची होती फक्त तरी चालेल. तर मग मीच गेले होते. 10, 10:30ला गेले आणि 3पर्यंत घरी आले. तर पाऊस फक्त असाइनमेंट द्यायच्यासाठीच जायला लागलं होतं, पण काय हरकत नाही कारण ते पण गरजेचंच होतं. ते खूप मस्त असा खरवस आहे ना तयार झाला आहे. आणि आमच्या इकडे ना लाईट पण गेली आहे, टाकीत तर पाणी नाहीच आहे. तर ते जरा उशिरा कळालं, लाईट होती तोपर्यंत मला वाटलं टाक्या फुल भरेले, पण पाणीच नाही आहे. आणि आत्ता आहे ना घरामध्ये इन्व्हर्टर आहे त्याच्यामुळं काही वाटत नाही, पण लाईट गेले, बाहेर खूप असा अंधार दिसतंय आणि विजा पण चमकतात. पण सर्वजण आहे ना आता बाहेरच ओपन स्पेसमध्ये हवेत बसून आणि खरवस खाऊ राहिलेत. तर बघा तुम्ही इतका मऊ लुसलुशीत खरवस झाला आहे ना का स्वीटच्या दुकानात तुम्ही गेले ना तरी एवढा सुंदर आणि परफेक्ट खरवस मिळणार नाही. एवढा घरच्या घरी मऊ लुसलुशीत असा होटानी तोडाल ना एवढा मऊ लुसलुशीत खरवस झाला आहे. तर तुम्ही पण नक्कीच करून बघा. कच्चं दूध असलं ना तुमच्याकडे, कोणी नातेवाईकांनी कोणी दिलं तर. तर बघा इथे ना रात्रीचे 9:45 वाजले, तर आता लाईट आली आहे. आता आधी आणि मी आहे ना पूर्ण टाके वगैरे भरून ठेवतो. हे तर झोपून गेले 9:30लाच, कारण असे पण हे लवकर उठतात, त्याच्यामुळे ना लवकरच झोपतात. नाही तर काय होतं, लेट झोपणं आणि लवकर उठणं असं नाही. तर इथे ना मी शेजारच्या फ्लॅटमधून आहे ना बादल्या भरून ठेवल्या होत्या, म्हटलं असू द्यावा घरामध्ये. तर आता लाईट आली आहे, तर चला मी आत्ता टाक्या वगैरे भरून ठेवते. किचनवरचे सर्व काही कामं आवरले. आत्ता टाकी भरल्यानंतर आहे ना केंड पण चालू करून देते, म्हणजे ना
फिल्टर पण भरायला लागेल. माठ अर्धाच आहे. तर डायनिंग वगैरे पुसून ठेवला होता, इन्व्हर्टरवरच काम चाललं होतं. एक लाईट चालू केली होती आणि एकच फॅन लावला होता. बाळा आहे.
कपड्यांच्या बसल्या बसल्या घड्या पण घालून झाल्या आहेत. तर आता हे कपडे जे त्याच्या कप्प्यात ठेवून देते आणि व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.